नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या टीईटी परीक्षेचा अंतरिम निकाल हा वेबसाईटला पहा तुमच्या लॉग इनला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं लॉग इन करून तुमचा जो निकाल आहे तो पहा पाहता येणार आहे. दहा नोव्हेंबर चोवीस रोजी पहा ही परीक्षा पहा घेण्यात आलेली होती. यासाठी पेपर एक तुम्ही दिला असेल, पेपर दुसरा दिलेला असेल तर mahatet dot in या वेबसाईटला हा निकाल आज म्हणजे एकतीस एक पंचवीस रोजी पहा दुपारी चार वाजल्यापासून या ठिकाणी पहा दिसत आहे. आणि जर यावरती तुम्हाला काही ऑब्जेक्शन पहा घ्यायचं असेल तर एक तारखेपासून ते सहा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमच्या लॉग इन मधून काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, तुम्हाला मार्क कमी पडतात अजून किंवा काही वेगळ्या काही गोष्टी असतील तर तुम्ही ऑब्जेक्शन सुद्धा या ठिकाणी पहा नोंदवू शकता. आणि जर काही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की समजा या ठिकाणी आपल्या काही चुकी नसताना सुद्धा तुम्हाला तुमचा निकाल पहा राखीव ठेवलेला आहे अशा प्रकारचे पहा मेसेज येत आहे, तर तुम्हाला सहा दोन पंचवीस पर्यंत या ईमेलवरती ईमेल करायचा आहे आणि तुमचा जो काही समजा निकाल राखीव ठेवला असेल किंवा अजून काय ज्याच्यामुळे तुमचा निकाल पहा दिसत नसेल त्या बाबतीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पहा कंप्लेंट करायची आहे. आता त्या ठिकाणी पण निकाल नेमका प्रत्यक्षात कशा प्रकारे पाहायचा तर त्या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया, त्यामुळे तुमचा निकाल तुम्हाला पहा पाहता येईल. तर यासाठी पहा तुम्ही पण लॉग इन यावरती जायचं आहे. या ठिकाणी पहा उमेदवारांचं लॉग इन यावरती आपण पहा क्लिक करा. उमेदवारांचं लॉग इन यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पहा पासवर्ड आणि खाली या ठिकाणी पहा जो कॅप्चा कोड तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी इथं निळ्या कलरमध्ये जो काही दिसेल तो या ठिकाणी टाका आणि पण लॉग इन करा. तर लक्षात ठेवा, लॉग इन झाल्यानंतर पहा तुमच्या समोर अशा प्रकारे पहा लॉग इन होईल. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात शेवटी पहा अंतरिम निकाल पहा दिसणार आहे. पहा हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी आलेला दिसेल. तर अंतरिम निकालावरती आपण पहा क्लिक करा. यावरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुमचा जो काही पहा रिझल्ट आहे तो पहा शो होईल. या ठिकाणी तुमचा पेपर पहिला, पेपर दुसरा असेल तर तो या ठिकाणी पहा शो होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही निकाल आहे तो पहा पाहू शकता. आणि जर समजा या ठिकाणी तुमचा निकाल राख राखून ठेवलेला आहे अशा प्रकारचा पहा मेसेज येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावरती पहा क्लिक करावं लागेल आणि यावरती पहा क्लिक करून तुम्ही या ठिकाणी मग तुमचं जे ऑब्जेक्शन आहे ते पण नोंदवू शकता. या ठिकाणी तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, परीक्षा दिली होती का किंवा तुमचं हॉल तिकीट असेल तर या ठिकाणी तुम्ही अपलोड करा आणि नंतर ते तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. आता अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काय पण निकाल आहे तो पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने दहा नोव्हेंबर चोवीस रोजी टीईटी परीक्षा पहा घेण्यात आलेली होती आणि त्याचा निकाल आज हा फायनली आता हा या ठिकाणी अंतरिम निकाल आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा म्हणजे आपण म्हणूया की जर समजा तुमच्या निकालामध्ये समजा खरंच काही मिस्टेक झाली असेल पण म्हणजे तुमची उत्तर सूची पहा चेक करत असताना, तुमची ओ एम आर शीट पहा चेक करत असताना, आणि यासाठीच या ठिकाणी पहा स्पष्टपणे पहा सांगितलेलं आहे की परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुण पडताळणी जर करायची असेल किंवा त्रुटी किंवा जर आक्षेप तुमचे असतील तुमच्या मार्कवरती, म्हणजे तुम्हाला मार्क जास्त पडत आहेत आणि तुम्हाला मार्क पहा कमी दिलेले आहेत असं वाटत असेल तर तुम्हाला एक फेब्रुवारी पासून ते सहा फेब्रुवारी पर्यंत ऑनलाईन तुमचं लॉग इन करून मी ज्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं की ऑब्जेक्शन तुम्हाला या ठिकाणी पहा आक्षेप नोंदवा, यावरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जे तुमचा आक्षेप आहे, जे ऑब्जेक्शन आहे तर त्या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता. आणि म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला गुणपडताळणी करायची असेल तर गुणपडताळणी करण्यासाठी सुद्धा हीच पद्धत असणार आहे आणि मग या ठिकाणी तुमची गुणपडताळणी पहा केली जाईल. तर यासाठी तुम्हाला सहा फेब्रुवारी पर्यंत ऑनलाईन पद्धतीने पण लॉग इन करून तुमची गुणपडताळणी पहा करायची आहे. शेवटी टीईटी ने पण निकाल या ठिकाणी पहा प्रसिद्ध केलेला आहे. आता याच्यानंतर या ठिकाणी बघा काय होऊ शकतं, टीईटीचा निकाल पहा प्रसिद्ध झाला म्हणजे जी काय पहा टेट तिसरी आहे, आता जी काय अभियोग्यता चाचणी पहा तिसरी आहे तर ही या ठिकाणी पण लवकरच पहा डिक्लेअर होऊ शकते. म्हणजे आता आज फेब्रुवारी महिना या ठिकाणी आपण उद्यापासून पहा सुरू होतोय की एक दोन दोन महिन्यामध्ये किंवा दोन महिन्याच्या आतमध्ये पहा टेट जी काय तिसरी आहे ती या ठिकाणी पहा डिक्लेअर होऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही पास झालेला असाल त्या ठिकाणी सर्वात आधी तुमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि या ठिकाणी तुम्ही टेट परीक्षेची तयारी करायला काहीही हरकत नाही. आणि जर तुम्हाला काय अडचण असेल तर या ठिकाणी मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही पहा ऑब्जेक्शन पहा नोंदवू शकता. तर पहा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.